मित्रांनो, मी Devram Gawari, गाव मोगरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. मोगरे गावातील पठार शिवारातील गट नंबर एकशे तेहतीसमध्ये केशर आंबा या व्हरायटीची लागवड केलेली आहे. हे रोप आपल्याला स्वदेश फाउंडेशन आणि डी बी इंडिया यांच्या सहकार्यातून आपल्याला हे लाभलेले आहेत. लागवडीला जवळजवळ आता एक वर्ष पूर्ण होतोय. उन्हाळ्यामध्ये आपण ह्या झाडांची कटिंग केली होती, शेंडा कट केला होता, त्याच्यात चार फांद्या मिळाल्या आणि त्याचे फुटवे चालू आहेत मस्त. या संपूर्ण शेतामध्ये आपण केशर आंबा लावलेले. पूर्ण प्लॉट दीडशे केशर आंबा आहे. शेणखत टाकल्यामुळं आणि पाणी कमी मिळाल्यामुळं काही झाडांना खताचा थोडा झटका बसला. काही झाडं आता सावरू राहिलेत. या झाडाला पण खताचा झटका बसला होता, पण आता याचे फुटवे चालू झालेत. मे महिन्याचा जो शेवटचा हप्ता होता त्या हप्त्यामध्ये जास्त ऊन होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी कमी प भेटलं. उन्हाळ्यामध्ये पाण्याची अडचण येऊ नये म्हणून आपण आपल्या प्लॉटच्या एका कोपऱ्याला आपण खड्डा घेतलेले. तर एवढा पावसाळा गेल्याच्या नंतर आपण याला प्लास्टिक टाकणार आहे. इकडनं या पाईपलाईनीच्या पाण्याने आपण हा खड्डा भरून घेऊ. वादळ वाऱ्यापासून झाडांचं संरक्षण करण्यासाठी आपण असा हेच आकारात बांबू लावून आपण झाडं बांधून ठेवलेली आहे ती, जेणेकरून आपले झाडं वाऱ्याने कोलमडणार नाहीत. या दोन हजार तेवीसमध्ये आपण ही खाली कैची बांधली होती, तर आता याचा वाढ झाल्यामुळं आता परत एक वरती आपल्याला इथं बांबू बांधावा लागेल, म्हणजे याला चांगल्या प्रकारे आधार मिळाला. या प्लॉटमध्ये आपण पहिला भात लावायचो. भात लावून आपल्याला जे उत्पादन मिळेल त्या उत्पादनामध्ये आपली शिल्लक काही राहत नव्हती. तर नक्कीच आपल्याला या डी बी इंडिया आणि स्वदेश फाउंडेशनने जे आपल्याला हे आंब्याचे आता रोपं दिले आणि याची आपण लागवड केलेली आहे. आता सध्या या शेतीमधून आपल्याला उत्पादन नाही मिळत, पण चार ते पाच वर्षानंतर आपल्याला नक्कीच एका झाडापासून दोन हजार रुपये नक्कीच उत्पादन मिळेल असं मला अपेक्षा आहे आणि त्याची निगा त्याप्रमाणे आपण करणार आहे. चार पाच झाडं जे मेलेले आहेत त्या ठिकाणी आपण परत दुसरे आणून आता लावून देणार आहे, म्हणजे तो गॅप भरून निघेल. डी बी इंडिया व स्वदेश फाउंडेशन यांचा मी आभारी आहे, ज्यांनी मला हा प्लॉट बनवायला सहकार्य केलं आणि याच्यातून माझ्या कुटुंबाचं उत्पादन आणि माझी सेविंग वाढवायला मदत होईल. त्यामुळे मी डी बी इंडिया आणि स्वदेश फाउंडेशनचे आभारी आहोत. धन्यवाद.